आजच्या रात्री माता लक्ष्मी स्वर्गातून पृथ्वीवर येतात, पण तिला फक्त जागृत असणारेच पाहतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळवतात. तर तुम्हालाही या भाग्यवंतांमध्ये यायचं का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya आणि भक्तिमय चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमेचं खास महत्त्व, लक्ष्मी प्राप्तीसाठी कशी पूजा करावी, कोणते मंत्र म्हणावे, कोणती सेवा करावी, त्याने ज्या सेवेने देवी प्रसन्न होईल आणि पूजेचा योग्य टाइम, योग्य वेळ कोणती आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. प्रत्येक क्षण आहे देवीच्या कृपेचा स्पर्श. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ही रात्र म्हणजे जागरणाची रात्र आहे. को जागरती म्हणजे जो जागतो त्याला लक्ष्मी मिळते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवणे आणि चंद्राला आणि माता लक्ष्मीला त्या दुधाचा नैवेद्य देणे, दुधाचा प्रसाद देणे याने देवी फार प्रसन्न होत असते. त्यासोबतच देवीची पूजाही त्यासाठी महत्त्वाची असते. तर ती पूजा कशी करावी आणि पूजेचं टायमिंग कोणतं आहे? शरद पौर्णिमेची रात्र ही चंद्राची रात्र म्हणून संबोधली जाते आणि ती सर्वांना आनंद देत असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा होय. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा वाजून बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत साजरा करावा लागत असतो. या टाइमात देवीची सेवा आपल्याला करावी लागत असते. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ आहे. शक्यतो हा उत्सव सर्वांनी आपापल्या घरीच करावा. कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेचे साहित्य: लक्ष्मी यंत्र. लक्ष्मी यंत्र म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र नसेल तर सुपारी, दोन सुपाऱ्या, नंतर एक तांब्याचा लोटा, त्यामध्ये एक आंब्याचा ढगळा, चंदन चंदन आणि आणखी देवीला देवांना अर्पण करण्यासाठी दुधाचा नैवेद्य, धूप, दीप आणि पंचोपचार पूजेसाठी साहित्य. अशा प्रकारचं साहित्य या पूजेसाठी पाहिजे. तर चला आपण या पूजेची कशी मांडणी करावी ते बघूयात. मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर अगोदर पांढरे वस्त्र अंथरून घ्यावे. नंतर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याची जोड पाने ठेवून त्यावर गुरुपीठातून आणलेले सिद्ध यंत्र ठेवावे. जर यंत्र नसेल तर त्याऐवजी सुपारी त्या विड्याच्या पानावर ठेवावी.
ते लक्ष्मीचं प्रतीक. नंतर सुपारी त्या विड्याच्या पानावर ठेवावी. हे झालं लक्ष्मीचं प्रतीक. नंतर दुसऱ्या जोड पानावर कुबेराचे प्रतीक म्हणून श्री गुरुपीठातून आणलेले सिद्ध लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावे. नसल्यास सुपारी ठेवली तरी चालेल. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवावा, गडवा ठेवावा. त्यामध्ये आंब्याचा डगळा टाकून इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावे. नंतर आपल्याला चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत आपण अगोदरच करून ठेवावी. त्यासमोर रांगोळी काढून ठेवावी, धूप दीप लावावे. नंतर रात्री ठीक बारा वाजून बारा वाजता ते साडेबारा वाजेपर्यंत तीस मिनिटात आपण तिथे सेवा करावी. बारा ते साडेबारा या टायमामध्ये ते दुधाचे भांडे आपण चंद्रदेवतेच्या चंद्रकिरणांमध्ये नेऊन ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद आपल्याला देतील. साडेबारा वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोन मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र अगोदर तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा. अशी देवाला नैवेद्य अर्पण करून प्रार्थना करावी. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून ठेवून दरवर्षी त्याच सुपाऱ्यांची पूजा आपण कोजागिरी पौर्णिमेला करावी व दर कोजागिरीस व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांची पूजा आपण करावी. बारा ते साडेबाराच्या टायमात आपण जेव्हा चंद्रदेवतेसमोर दूध ठेवत असतो तेव्हा आपल्याला पूजेच्या चौरंगासमोर, पूजेच्या पाटासमोर लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा ही करायची आहे. तर ती कोणती? तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्तवन घ्यायचे आहे. स्तवन झाल्याच्या नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी जप करायचा आहे. नंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ घ्यायची आहे. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ घ्यायचा आहे. श्री कुबेर मंत्र हा एक माळ घ्यायचा आहे. सोळा सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा घ्यायचे आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची आहे. तर हे सर्व मंत्र स्तोत्र आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. तर बारा ते साडेबाराच्या टायमात आपल्याला ही सेवा करायची आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारचे आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते.
आळशी, प्रमादी आणि झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागावते. पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, कोण जाग जागरती आहे यावरून या पौर्णिमेला कोजागरी असे नाव पडलेले आहे. याच पौर्णिमेची रात्र राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतात आणि पूजा कोण कर करीत आहे आणि कोण करीत नाही हे पाहत असतात. वारंवार ते कोजागरता असे विचारतो, यावरून हे नाव रूढ झाले आहे. इंद्रदेव म्हणतात को जागरता, तर कोण जागत आहे असे इंद्रदेव वारंवार म्हणत आहेत. त्यामुळे या पौर्णिमेचे नाव कोजागिरी पौर्णिमा असे पडलेले आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी केवळ पैशाची देवी नाही, ती समृद्धी, शांती आणि आनंदाची मूर्ती आहे. ही कोजागिरी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात भरभराटीची आणि चांदणी फुलवो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या या Haripriya आणि भक्तिमय परिवारातील या चॅनलला. तर जय लक्ष्मी माता. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः.